नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो नागाचे कुमठे या मैदानात आणि या मैदानातील फायनलचा मानकरी कन्हेरखेडचा मानक्या. तर या बैलाबद्दल जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं काय नियोजन झालेलं बघ?
हे नियोजन मोहिलचे मामा यांनी केलेलं आहे.
म्हणजे कसं नियोजन झालेलं काय?
काय नाही, आम्ही एक पाठीमागे कोरेगावच्या मैदानात बाईट दिली होती. आमची इच्छा फक्त बकासूर आणि घरणिकीच्या राजाबरोबर पळायची आणि ते त्याच्यानं मोहिलचे मामा म्हणले आपली गाडी आणून.
मग आज तुमची इच्छा पूर्ण होती?
पूर्ण झाली, बकासूरबरोबर पळायची.
आणि तुम्ही आता फायनलला मानकरी झाला, काय वाटतंय म्हणजे?
नाही, खूप आनंद झाला आज बकासूरबरोबर पळाय आपल्याला भेटला.
बकासूर बरोबर म्हणजे कसं वाटतंय आज?
आज म्हणजे तसं बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणलं तरी चालेल बकासूर. आणि त्या देव माणसाबरोबर जर आज पळायला भेटलं तर आपल्या बैलाचं मोठं नशीब आहे.
बरं, मी येतो आता आपल्या मानक्याकडे. मानक्याबद्दल काय सांगाल? कुठनं घेतलेलं आहे काय?
हा माणिक हा विठ्ठल मधने विसापूर यांच्याकडून घेतला.
तेव्हा आपलं पळत होता का तो?
हो, नाही, आजच वासरू होतं एकदम.
मग त्याला आपण घरी ट्रेनिंग?
हा, आपला घरी सोन्या म्हणून बैल आहे मोठा, त्या सोन्याने याला घडवला.
सोन्यानं घडवला, म्हणजे त्याला फेरे वगैरे टाकले की?
हो. आणि महत्वाचं म्हणजे आदत वयात कोरेगावच्या माझ्या मैदानात महाराष्ट्र केसरीचा मान पटकवला.
आदत वयामध्ये महाराष्ट्र केसरीचा मान पटकवलेला हा मानक्या. आणि अजून काय सांगाल मानक्याबद्दल?
आणि आता सलग 7 मैदान झाले, हा बैल गुलालातच आहे. आणि सांगायचं म्हणजे संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजा आणि माणिक यांनी वांगी मैदानात एक नंबर बुलेटचं मैदान एक नंबर केला.
बुलेट तेजा. तेजाबाई आपला.
हो, तेजा.
ते कसं काय नियोजन लागलेलं तुमचं ते?
हे नियोजन उद्या दादांचा फोन आला होता, त्यांना तो बैल घ्यायचा होता. ते बोलले की आपल्याला माणिक बरोबर बैल पळवून घ्यायचा आहे. ते अचानक नियोजन झालं.
अजून म्हणजे बाकीचं काय सांगाल अजून मानक्याबद्दल, कुठल्या कुठल्या आठवण?
मानक्याबद्दल सांगायचं म्हणलं तर आंग्रेवाडीत आता 2 मैदान झाले, त्या दोन्ही मैदानात फायनलला राहिला. एक मिल्खा शेट बरोबर, दुसरा कुडजनचा निशान.
निशान बरोबर बा?
हो, निशान बरोबर 2 नंबर केला. परत दैवत गोवेकर यांचा फाजीलराव.
फाजीलराव.
निडळमध्ये. हे आता लगातार 7 मैदान झाले गुलाला तुझा आहे. आणि जसं दैवत गोवेकर नियोजनाचा बादशाह त्यांना म्हटलं जातं, त्यांनी सांगितलं होतं की या माणिकला जर टॉपचा पायरा भेटला तर हा बैल कुणाची गाडी मारू शकतो.
सलग आता एवढं सात आणि आजचं आठवं, तर काय सांगाल म्हणजे राज काय एवढं ह्याचा?
तर बैल पहिल्यापासून हा महत्वाचं म्हणजे 4x4 आहे, आतून बाहेरून कुठून बी पडतो.
चारी खांदी.
चारी खांदी कुठून बैलाचं वैशिष्ट्य.
आणि अजून काय सांगाल आपल्या मानक्याबद्दल, पळ वगैरे कसं काय काय?
याचा पळ म्हणजे जेवढा पुढं स्पीड लावल, खालून वरती वरती येईल, त्याचा जास्त स्पीड लावतो तो.
तुम्ही काय सांगाल दादा?
आणि एक नंबर आहे, ज्या त्या मैदानात फायनल.
तुम्ही सुट्टी मेकर का?
नाही, सुट्टी मी करते.
काय आपल्यासोबत माणिकचे सुट्टी मेकर आहेत विजय यादव. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल अजून माणिक बद्दल? सुट्टीला वगैरे त्रास वगैरे देतोय का तो?
काय त्रास देत?
म्हणजे शहाणा बैल आहे.
हा, शाणा बैल. दोन्ही खांदाला आपलं कसं पहिले खेळ आपलं अंगावर घेऊन. महत्वाचं म्हणजे आम्हाला सपोर्ट दैवत गोळकरांचा, सरपंच त्यांच्या नियोजनात बैल आता सध्या बोलतोय.
हे आमची गावची शान आहे. त्यांनी आदत वय म्हणजे छोट्या वयात आहे नाही महाराष्ट्र केसरी किताबही केलेला आहे. हा बैल आहे नाही एक एक नंबर पाहणार आहे. आणि आज बकासूर पळा, आमच्या गावचं सगळं हे झालं. आणि आज जो होईल ना निकाल आमच्यासाठी तो मान्य असणार आहे आणि आमच्या गावात तो जल्लोष होणार आहे. आमच्या ग्रामपंचायत कन्हेरखेडतर्फे आहे की नाही, आम्ही ह्या गोदावरी कंपनी आणि सगळे त्यासने आम्ही हा विजय सुपूत करणार आहे. काय असेल ते.
सलग 8 मैदान आता
हो, सलग 8 मैदानाचा आमचा तो फायनलचा विजेता आहे, एक नंबरचा विजेता आहे. आमचा बैल आहे का नाही, कुणाला पण कुठंही द्या, एक नंबर करणार. आमची क्वालिटी आहे नाही, कनेरखेडचा आमचा इतिहास आहे. आम्ही राजघराण्यातले गाव आहे आमचं. आम्ही इतिहास घडवणारी माणसं आहे. आणि ह्या बुदावली कंपनी पवार काका असेल, हे आमचे कुंडली काका असतील, सगळे असतील, बाकीचे अजय असेल, विजय असेल, अमोल नेटके असतील, ह्यांनी सगळं बरोबर नियोजन करून सगळं विजय साध्य केलेला आहे.
आणि खास तुम्ही बकासूर आणि मानकेचा पळ बघायला आलाय, काय सांगा?
खास आम्ही एक नंबर, आम्ही ग्रामपंचायतीत बसलेलो. आम्ही तिथं ह्यांचा एक नंबर गटात बघितला आणि तिथून आम्ही चक्क आज आहे नाही 50 मुलं गावकरी आलोय आज तिथून इथं. आम्हाला सेमी पास झाला, फरकानं झाला, आम्हाला अभिमान आहे त्याचा. आणि आता फायनल काय होईल ते होईल, पण आमचा अभिमान झालेला आहे गावचा.
धन्यवाद दादा तुम्हाला फायद्यासाठी.
हो, धन्यवाद.